कियान कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि ई-सेवा केंद्र, फिनो बँक ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न. कियान कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि ई-सेवा केंद्र, फिनो बँक ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन वर्धमान चौक, दत्तनगर रोड, हॉटेल प्रतिनिधीच्या समोर, इचलकरंजी येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. सदरच्या केंद्रामध्ये सर्व प्रकारची शासकीय कामे, Xerox, mobile recharge, colour print, प्रधानमंत्री सुरक्षा योजना, PDF print, Atal pension योजना, आधार कार्ड, जीवन ज्योती विमा योजना, मतदान कार्ड, 7/12 8 अ, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, उद्योग आधार, रहिवासी दाखला, shop act licence, non creamy layer दाखला, जातीचा दाखला, जात पडताळणी, आयुष्यमान कार्ड, डोमेसियल दाखला, आभा कार्ड, मुख्यमंत्री लाडकी बहीण ई श्रम कार्ड योजना, पैसे भरणे किंवा काढणे, गॅस सबसिडी, बँक सेव्हिंग खाते उघडणे, शिष्यवृत्ती, वीज बिल भरणे, पीएम किसान, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, गृहकर्ज, शेती कर्ज, वाहन कर्ज, सर्व प्रकारचे इन्शुरन्स, LIC loan, Annasaheb Patil महामंडळ व मागासवर्गीय महामंडळ 30% ते 50% सबसिडी कर्जाची कामे कमिशन बेसिसवर करण्यात येणार असून याचा नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व ई सेवा केंद्राचे चालक श्री नवनाथ विकास गायकवाड यांनी केले आहे. सदर उद्घाटन प्रसंगी कामगार आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दगडू कांबळे, काशीनाथ एडके, ह्युमन राईट असोसिएशन पश्चिम महाराष्ट्र ऑफिसर सचिव दादासो सुतार, प्रहार न्यूज प्रतिनिधी मार्तंड कांबळे, सिद्धार्थ गायकवाड, गणेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.